तो तुम्ही या प्रकरणी त्याचे अठ्ठावीस घेतले एक माहिती नाही साहेब अगर वाहन विभागाचं होतं यांनी अर्ज वर्ग केला तर वाहन विभागाने मला कुठलंच उत्तर दिलं नाही वाहन विभागाचं माझं अपील झालं मला त्यांच्याकडून कुठलंच उत्तर मिळालं नाही हा त्यांनी पेसिफिक यांनी पैसे भरण्यासाठी जे पत्र दिलेलं मला माझं पत्र बघा कोणी दिलं मला पत्र मरायला पैसे भरायला कोणी पत्र दिलं हा मग मी पैसे कोणाच्या हेडवर दिले यांच्या पावती जमा करायला मी यांच्याकडे कर गेलो पावती जमा करायला आला नाही शांत शांत जरा आपल्या अवकाळी इतका मारला माझ्या करायचं आईची गाण तुझ्या अवकाश मी बात करत्यासारखा ठोकली कर ना तुला बाबा साहेब व्यवस्थित बात करायची आरे नाही करायचं तुझ्या काय बापाचा नोकर नाही मी तू तुझ्या तुला आत्ता महाराज तू माझ्याशी अशी बात कबर केली साहेब तू मेरे गो क्या देरेगा उत्तर दे तू माझ्याशी अशी बात काबर केली तुझ्या काय बापाचा नोकर आहे का तू आरे कुणा कबर केलं माझ्याशी तुझ्या आईचा भोसडा जाऊ तुझ्या नाही तर तू दुसऱ्या साहेबांसारखा कुत्र्यासारखा मार तुला तुझ्या आईचा भोसडा माझ्या आरे पुढे करायचा करा नाही भेंचो तू साहेब देखो क्या तुझ्या तू काय दाब घे का भोत इथल्या जमिनी शेकून घेतल्या याच्या त्याच्या माझ्याशी कार्य पुढे केलं कुत्र्यासारखा मारत भो तू माझ्याशी बात नाही करायची तुझ्या आईचा तोडी वाट तुझ्या नाही तर

या का आपल्या लोकेशन तुमचं असं म्हणणं आहे माहिती भेटली नाही आहे साहेब तुम्ही ही माहिती दिली आहे आणि जे चोवीस रुपये भरायला दिले अठ्ठावीस रुपये जो आमच्याकडे महाविभागाचा अर्ज आहे तो आमच्याकडे वर्ग झाला तर वर्ग झाल्याची अठ्ठावीस रुपयाची पावती भरायला दिली हा काय आमच्या याला आला नाही आला तर ती ती पण माहिती देऊ पण हे तुझे जे आरे तुम्ही केलं ना ठीक नाही केलं साहेब तुम्ही कसा कस बोलायला काय दिलं आपण तुम्ही शब्द प्रयोग का ना शब्द प्रयोग कसा शेज आहे त्यांनी जे पत्र दिलंय ना पैसे भरण्याचा त्यांनी त्याच्यात काय लिहिलंय हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकाराचा म्हणजे ते जे म्हणताय ते याच्या पावती भरली ना मी पावती पैसे भरले ना साहेब हे जे ते पैसे जे तुम्हाला तुम्हाला भरायला दिले ना त्यांनी ते लॉकबुकसाठी दिले कारण त्यांनी मध्ये स्पेसिफिकली नमूद केलंय रोजी हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकार नियम म्हणजे तुम्ही जे डायरेक्टली अग्निशमन अधिकारी म्हणून त्यांना पत्र दिलं ना त्याच्या ऑलरेडी त्यांनी उत्तर दिलंय माहिती निरांक काय कारण त्यांनी हालचाल त्यांच्याकडे नाही आहे त्याची माहिती तुम्हाला आहे हा जो पत्र तुम्हाला भेटला आहे तुमचा जो विषय आहे तुम्ही त्यांना हे हस्तांतरित केलेली माहितीची त्यांनी तुम्हाला अठ्ठावीस रुपये भरायला दिली कॉर्पोरेशनला या का वेळ झाला फोन करतो प्रोसिडिंगला नोंद घ्या माझ्याशी बत्ते चला बोला चल याची अटेंड

साहेब पवार साहेब आपलं थोडक थोडं पवार साहेब तुमचं समजा असते विषय तुम्ही उलट माले गाले गोलस करत मला काही साहेब ठे नाही आपण मनाची गलत बात, तुम तुम बात काही तुम दा हो। तुम्हाला चला येस पवार साहेब येस